नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, RTO AMVI या परीक्षेसाठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये परीक्षेच्या संदर्भामधले वेगवेगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. जसं की पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रमाचं विश्लेषण हे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलं, शैक्षणिक अर्हता काय आहे हे सांगितलं, वयोमर्यादा काय आहे याबद्दल आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवलेली होती. आता त्याच सिरीजमधला एक फार महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे ही RTO AMVIची जी परीक्षा आहे याची तयारी करत असताना गृहिणींनी तयारी कशी करावी हा बऱ्याच महिला वर्गाचा प्रश्न असतो की सर, आमचा डिप्लोमा झालेला आहे, आमची डिग्री झालेली आहे, विवाहित जीवन जगतोय, पण आमची इच्छा आहे की बाबा या परीक्षेची आम्हाला तयारी करायची, कारण की घर सांभाळून हे सगळं करत तारेवरची कसरत आहे, तर काय केलं पाहिजे याविषयी हा एक व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही विवाहित असला, गृहिणी असला तरीसुद्धा जर तुमचं स्वप्न हे अधिकारी व्हायचं असेल आणि तुम्ही त्याच्यासाठी मेहनत करत असाल, वेळ काढत असाल तर तुम्हाला नक्कीच पद मिळू शकतं. यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. मला जे बोलायचं आहे, तुम्ही फॉर्म ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरालच, परंतु त्या अभ्यासाचं एक नियोजन तुमच्याजवळ असलं पाहिजे, बरोबर? आणि मग तुमच्याजवळ असणारा वेळ, कारण की घरातली सगळी कामं करायची आहेत, मुलांना सांभाळायचं आहे आणि त्याचबरोबर साईड बाजूला अभ्यास पण तुम्हाला तुमचा चालू ठेवायचा आहे. तर हे करत असताना काय केलं पाहिजे? एक तर पहिली गोष्ट ही आहे की तुम्हाला तुमचं अभ्यास नियोजन करता आलं पाहिजे. मग आता हे अभ्यासाचं नियोजन कसं करता आलं पाहिजे? तर एक गोष्ट तुम्हाला चांगली माहीत आहे, तुम्हाला दिवसभरात किती वेळ मिळणार आहे, दिवसभरात किती वेळ मिळणार आहे हे तुम्हाला पाहावं लागेल. तुम्हाला हे माहिती आहे की बाबा दिवसभरात मला घरातली जी कामं करायची आहेत त्याला किती वेळ जातो आणि त्याच्यानंतर माझ्याजवळ किती वेळ असणार आहे. आता दिवसभरात सगळी घरातली कामं केल्यानंतर जर तुम्हाला कळतंय की उदाहरणार्थ तुमच्याजवळ 5 तास आहेत, तर ह्या 5 तासाचं संपूर्ण अभ्यासाचं नियोजन तुम्ही काय केलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला त्या अभ्यासाचं नियोजन करता आलं पाहिजे. मग हे अभ्यासाचं नियोजन करताना एक तर आपण म्हणलं की तुमच्याजवळ असणारा वेळ, तुम्हाला अभ्यासक्रम चांगला माहीत असला पाहिजे, अभ्यासक्रम माहीत असला पाहिजे.
ठीक आहे. मग ते त्याचा आपला एक व्हिडिओ आहे अभ्यासक्रम, मग त्याच्यामध्ये मी पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम सांगितलेला आहे की कोणकोणते विषय आहेत, जसं की इतिहास हा घटक आहे, भारतीय अर्थव्यवस्था घटक आहे, राज्यघटना आणि पंचायत राज हा घटक आहे, भूगोल आहे, सामान्य विज्ञान आहे, चालू घडामोडी आहेत, गणित आणि बुद्धिमत्ता. हे पूर्वपरीक्षेचे 8 घटक आहेत आणि मुख्य परीक्षेचे 15 वेगवेगळे <clears throat> subject. सध्या आपण मुख्य परीक्षेवर नको बोलायला, आपण फक्त पूर्वपरीक्षेवर बोलू. जर अभ्यासक्रम माहीत आहे आणि याचे 8 विषय आहेत किंवा ज्याला आपण घटक म्हणू, हे 8 घटक तुम्हाला सगळे लक्षात आले आणि मग त्याच्यासाठी एक तर अभ्यासक्रम माहीत असला पाहिजे, त्याच्यानंतर वाचन करत असताना वाचन करण्यासाठी संदर्भ सूची तुमच्याजवळ असली पाहिजे, कोणतं उदाहरण म्हणजे कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे, जसं अर्थव्यवस्थेचा अभ्यास करताना रंजन कोळंबे वाचलं पाहिजे, बरोबर. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला पहिली गोष्ट आपण महिला वर्गाने काय केली पाहिजे की तुम्हाला दिवसभरात सगळी घरातली कामं उरकून ज्या ज्या तुमच्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पाडून तुम्हाला वेळ किती मिळतोय. जसं आपण म्हणलो की उदाहरणार्थ 5 तास तुम्हाला मिळत आहेत, ह्या 5 तास तुम्हाला फार इफेक्टिव्हली वापरता आले पाहिजेत आणि ते वापरण्यासाठी मग ते कसे वापरायचे तर अभ्यासक्रम चांगला माहीत असलं पाहिजे, संदर्भ सूची कारण तुम्हाला चांगली व्यवस्थित माहीत असली पाहिजे. बाकीचे विद्यार्थी जे अभ्यास करतात, जे पूर्ण वेळ अभ्यास करतात, त्यामुळं त्यांच्याजवळ असणारे ते पुस्तकं जास्त वाचतात, पण तुम्हाला हे क्लिअर असायला हवं की नक्की मी कोणतं पुस्तक वाचणार आहे. जसं मी उदाहरणार्थ अर्थव्यवस्थेसाठी म्हणलं होतं की रंजन कोळंबे, बरोबर, रंजन कोळंबे <coughs> यांचं तुम्ही पुस्तक वाचताय, बरोबर. <coughs> आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की PYQs काय आहेत, PYQ previous year question paper, म्हणजे की अर्थव्यवस्थेवर कोणकोणत्या 2020ची जी परीक्षा झाली त्यामध्ये अर्थव्यवस्थेवर कोणते प्रश्न विचारलेले होते, भारतीय राज्यघटनेवर कोणते प्रश्न विचारले किंवा चालू घडामोडीवर कोणते प्रश्न विचारले किंवा सामान्य विज्ञान यामध्ये बायोलॉजीवर कोणकोणते प्रश्न विचारले, हे सगळं व्यवस्थित माहीत असायला पाहिजे, जेणेकरून तुमचा ह्या PYQचा PYQ आता मी इथं लिहितो, PYQ व्यवस्थित पाहून घ्या, व्यवस्थित पाहून घ्या, जेणेकरून अभ्यासाला योग्य दिशा मिळते, योग्य दिशा मिळते. म्हणजे PYQनं काय होतं की कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत आणि कोणते टॉपिक आपण करणं गरजेचं आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि तुमच्या अभ्यासाला एक चांगली दिशा मिळू शकते. आता मी म्हणतोय की हे व्यवस्थित पाहून घ्या, तरीसुद्धा अजून एक महत्त्वाची गोष्ट ती आहे PYQ म्हणजे अभ्यास नाही, अभ्यास नाही तर काय आहे? जर मी म्हणतोय की PYQ म्हणजे अभ्यास नाही, तर अभ्यासाला मदत करणारा एक घटक म्हणून आपण PYQ पाहतो. जसं तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताय आणि तुमच्या लक्षात आलं की 1857च्या उठावावर प्रश्न विचारलेले आहेत, तर मग अशा उठावावर अजून काय प्रश्न विचारला जाऊ शकतो? झाशीच्या राणीनं उठावाचं नेतृत्व कुठून केलं? झाशीच्या राणींना लढताना वीरमरण कुठं आलं? कोणत्या शहरामध्ये कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने उठाव दडपून टाकला होता? म्हणजेच की प्रश्नांचं स्वरूप तुमच्या लक्षात येईल. बरेच लोक काय करतात, बाजारात पुस्तकं जी आहेत PYQची ती घेतात आणि त्या विश्लेषणाचं पुस्तक, आणि बरेच लोक काय करतात की त्या प्रश्नाखाली जे विश्लेषण दिलेलं आहे ते विश्लेषण म्हणजेच अभ्यास असं गृहीत धरून ते सगळं वाचत बसतात आणि त्यांना वाटतं की तो पुस्तक म्हणजे माझ्या पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम आहे, अभ्यास आहे. तसं नाही. अभ्यास करण्यासाठी तुम्हाला पुस्तकं वाचावी लागतील, तुम्हाला नोट्स पाहाव्या लागतील, हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं करता आलं पाहिजे. PYQ म्हणजे काय की जसं मी आत्ता बोलताना उल्लेख केला की 1857च्या उठावावर प्रश्न विचारला गेलेला आहे, तर त्याच्या अजून कोणत्या शक्यता आहेत की ज्याच्यावर प्रश्न विचारला जाईल. म्हणजे मला बोलायचं आहे काय की तुमच्याजवळ उपलब्ध वेळ कमी आहे, तर ह्या कमी वेळेमध्ये स्मार्टली तुम्हाला अभ्यास करता आला पाहिजे आणि तो अभ्यास हा परीक्षा केंद्रीय असला पाहिजे आणि त्या परीक्षा केंद्रीय अभ्यासामुळे तुम्ही पूर्व परीक्षा पास होण्याच्या शक्यता जास्त वाढतात. तो आपल्याला म्हणजे की हो सर मला वेळच मिळत नाही, नाही, तो मुद्दा आता बाजूलाच आहे की ही फॅक्ट आहे, तुम्हाला वेळ मिळत नाही, तुम्हाला घरात वेळ द्यावाच लागणार आहे. असं होणार नाही की मी स्वयंपाक नाही करणार, मी अभ्यास करते, कारण की ती तुम्ही आता वैवाहिक जीवनात आहात, त्यामुळं ती तुमची जबाबदारी आहे. ठीक आहे ना. जर तुमची आर्थिक परिस्थिती खूपच चांगली आहे, तुम्ही कामाला एखादी महिला लावू शकता आणि तिच्या माध्यमातून घरातली कामं उरकली जातील असं असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण ती तुमची तुम्हाला ते शक्य नाही आहे की कामवाली बाई लावणं शक्य नाही आहे आणि तुम्हालाच ते करणं गरजेचं आहे. तर मग जो उपलब्ध वेळ आहे त्या वेळेचा फार खूप चांगल्या पद्धतीनं वापर करता आला पाहिजे. त्याच्यासाठी मी म्हणतो अभ्यासाचं प्रॉपर आपल्याला, मला दिवसाला किती तास उपलब्ध आहेत, मला क्लिअर झालं की मला 5 तास उपलब्ध आहेत किंवा मला 6 तास उपलब्ध आहेत. आता ह्या 6 तासाचा मला परीक्षा केंद्री वापर करून घ्यायचा आहे, याच्यासाठी सिलेबसवर कंट्रोल आला पाहिजे. दुसरं मी म्हणतोय की अभ्यासक्रम तोंडपाठ असला पाहिजे आणि तो प्रत्येक विषय अभ्यासत असताना, वाचन करत असताना तुमची एक गोष्ट ही असली पाहिजे की त्यावर काय टॉपिकवर प्रश्न विचारलेले आहेत. तुम्हाला वेळ कमी आहे म्हणून सर मी हा विषय करतच नाही, मी गणित सोडवणारच नाही, मी बुद्धिमत्ता सोडवणारच नाही आणि मी फक्त 70 प्रश्न सोडवणार आणि त्यातले माझे 60 बरोबर येतील, ह्या भ्रमात तुम्ही जर राहत असाल तर तुम्ही पास होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्या सिलेबसचा अभ्यास करायचा आहे, तुमच्याजवळ वेळ कमी, तासांच्या भाषेत वेळ कमी असला तरीसुद्धा, बरोबर, हे व्यवस्थित करायचं आहे. आता म्हणजे हे 2 मुद्दे सांगितले. आता त्याच्यानंतर जो महत्त्वाचा घटक आहे, जर अभ्यासक्रम कळाला, PYQ कळाले, तर प्रत्यक्ष आपल्याला काय करायला लागेल, वाचन करावं लागेल. हे मस्ट आहे. वाचन म्हणजे ते GH जे घटक आहेत ते, आणि गणित बुद्धिमत्ता जो भाग आहे, गणित आणि बुद्धिमत्ता यांचा दररोज सराव झाला पाहिजे.
दररोज सराव झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही टार्गेट ठेवा की दररोज मी 1.5 तास गणित बुद्धिमत्तेचा, एकतर गणिताचा 1.5 तास अभ्यास करा किंवा बुद्धिमत्तेचा, गणित एकतर पहिलं संपूर्ण कव्हर करून घ्या किंवा बुद्धिमत्ता, आणि ठरवा की मी दररोज किमान एक टॉपिक चा अभ्यास करेल आणि त्या टॉपिकवर मी जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करेल. कारण की गणित बुद्धिमत्तेमध्ये वाचन जास्त नाही आहे तर जास्तीत जास्त सराव आहे. अवघडातल्या अवघड प्रश्न सोडवण्याचा काय करा, प्रयत्न करा. जर तो व्यवस्थित केला तर तुम्हाला परीक्षेसाठी काय होईल, खूप सारा फायदा होईल. दररोज हे टार्गेट ठेवा, 15 ते 20 प्रश्न मी वेळ लावून सोडवेल. कारण की होतं काय की आपली परीक्षा जी आहे ती गट क ची आहे, बरोबर. याच्यामध्ये जे प्रश्न असणार आहेत ते आहे 100 प्रश्न, त्याला मिळणार आहे वेळ हा 60 मिनिटाचा आहे, बरोबर. त्यामुळं आपल्याजवळ वेळ कमी आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी, त्यामुळे जास्तीत जास्त ह्या घटकांचा सराव झाला पाहिजे. दररोज सराव झाला पाहिजे, म्हणजेच किमान प्रत्येक टॉपिकवर 30 ते 40 प्रश्न हे सरावासाठी सोडवूनच झाले पाहिजेत आणि ते वेगाने सोडवा. कारण की जर तुम्ही नवीन अभ्यास करणारे असाल आणि तुम्ही अजून कधी परीक्षा दिली नसेल तर एक गोष्ट तुमच्या नंतर लक्षात येईल, जर तुम्ही आत्ता त्याच्यावर काम नाही केलं तर, की सर मी पेपर, मला त्या प्रश्नाचं उत्तर येत होतं, मला ते गणित सोडवता येत होतं, परंतु ते गणित सोडवण्यासाठी माझा वेळ जास्त चालला होता. जर तुम्ही एक गणित सोडवायला 2 आणि 3 मिनिटं जर देत असाल तर तुमचा बाकीचा पेपर कव्हर होणार नाही. तो बाकीचा पेपर कव्हर करण्यासाठी वेगवान पद्धतीनं गणितं सोडवता आली पाहिजेत आणि ती सुद्धा अचूक. आणि हे करायचंय म्हणजे तर वेगवान पद्धतीनं सोडवायचं आहे, उत्तरही चुकून द्यायचं नाही, तर त्याच्यासाठी सराव करावा लागेल. जे जे टॉपिक तुमचे वीक आहेत, तुम्हाला वाटतं की गणित मला येत आहे पण त्यातले हे 2-3 टॉपिक आहेत की जे मला अवघड वाटतात, तर ते पहिले करून घ्या. सर बुद्धिमत्ता सोपं आहे पण सिटिंग अरेंजमेंटबद्दल मला प्रॉब्लेम आहे, तो टॉपिक पहिला करून घ्या. जेणेकरून म्हणजे होतं काय, जे आपल्याला अवघड वाटतं ते आपण शेवटाला ठेवतो, परीक्षेच्या वेळेस बघू, अजून परीक्षा लांब आहे, आणि परीक्षा जशी जशी जवळ येत जाते तसं तुमच्या लक्षात येतं की आता तर हे माझ्याच्याने होणार नाही, त्यामुळे ते पूर्णपणे बाजूलाच पडतं आणि त्याच्यावर जर प्रश्न आला तर तो चुकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणत असतो, तो गणिताचा भाग असू देत, बुद्धिमत्तेचा भाग असू देत किंवा मुख्य परीक्षेचा मराठी इंग्रजीचा भाग असू देत, गट ब साठी मी बोलतोय, आणि जे GHचा भाग आहे, जे टॉपिक अवघड आहेत ते आत्ताच वेगाने उचलून घ्या. परीक्षेची जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरणं आणि त्याच्यासाठी असणारे वेळ ही मर्यादित असते, त्यामुळं आत्ता तुम्ही त्याच्यावर काम केलं पाहिजे. मित्रांनो, हे व्यवस्थित केलं तर तुमचा अभ्यास हा सोपा होईल. म्हणजे की तुमच्या मनातून इच्छा आहे, तुम्ही तुमच्या घरच्यांचा तुमचा सपोर्ट आहे, तुमच्या सासू सासऱ्यांचा सपोर्ट आहे, नवऱ्याचा सपोर्ट आहे, परंतु नुसतं त्यांचा सपोर्ट असून तुम्ही काय अधिकारी होणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला रिगरसली काम करावं लागेल. नुसतं स्वप्न असून चालणार नाही, तर त्याच्यासाठी तितका वेळ द्यावा लागेल. परीक्षा सोपी आहे का? तर अजिबात नाही. परीक्षा ही अवघड आहे पण अशक्य नाही. असे आपल्याजवळ अनेक उदाहरणं आहेत की जे लग्नानंतर ज्यांनी UPSCची तयारी केली, ज्यांना मुलं बाळ होती तेव्हा त्यांनी तयारी सुरू केली आणि IPS officer म्हणून तेजस्विनी सातव मॅडम आहेतच, उत्तम उदाहरण आपल्याजवळ आहे. अशा अनेक महिला आहेत की ज्यांनी गृहिणी असताना सुद्धा अभ्यास करून यश मिळवलेलं आहे. ते यश मिळवण्यासाठी एक प्रॉपर अप्रोच असावा लागतो आणि हा अप्रोच इन्फिनिटीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो की ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी आपली RTO AMVIची जी बॅच आहे ही 18 ऑगस्टला सुरू होणार आहे. ही फार महत्त्वाची बॅच आहे आणि ही पूर्वपरीक्षा केंद्रित स्वरूपाची बॅच आहे. ह्या बॅचचा वेळ संध्याकाळी 6 ते 9 या वेळात आहे. <coughs> म्हणजे ज्या जॉब करणाऱ्या महिला आहेत ते सुद्धा ही बॅच करू शकतात, ज्या गृहिणी आहेत त्या सुद्धा ही बॅच काय करू शकतात, करू शकतात, जेणेकरून तुमचा अभ्यास सोपा जाईल. ज्या विशेषतः गृहिणी आहेत, ज्या जॉब करून हे सगळं ज्यांना करायचं आहे त्यांना माझं सजेशन आहे, तुम्हाला वाचनाला जर वेळ कमी असेल तर आपल्या बॅचमध्ये आपण तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करतच असतो प्रत्येक विषयाच्या. मग इतिहास, भूगोल, राज्यघटना जे जे विषय पूर्वपरीक्षेला आहेत त्या सगळ्या नोट्स आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तुम्ही काय करा, आपला बॅचचं लेक्चर, उदाहरणार्थ मी इतिहास शिकवतोय तर इतिहासाचा माझा जो टॉपिक चाललाय त्याच टॉपिकला अनुसरून मी ज्या नोट्स दिलेल्या आहेत त्या पहा आणि ज्या नोट्स मी ज्या देतोय त्या परीक्षा केंद्रित असणार आहेत. कशा प्रकारे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कशा अजून विचारले जाऊ शकतात या आधारावर आपण नोट्स बनवलेले आहेत. त्यामुळं वर्गात व्यवस्थित लक्ष असू द्यात, म्हणजे ती लाईव्ह बॅच आहे, असं नाही की तुम्ही 6 ते 9 या वेळातच पाहिली पाहिजे, तुम्ही नंतर सुद्धा ती बॅच पाहू शकता, जेणेकरून तुमच्या सोयीनुसार तुम्ही लेक्चर पाहू शकता. माझं म्हणणं हेच आहे, वर्गात जे शिकवणं चालू आहे त्या सरांबरोबर तो विषय तुम्ही कंप्लीट करा आणि त्यामध्ये आपण आठवडी टेस्ट घेणारच आहोत. आठवड्याभरात जे शिकवलेलं आहे तेच आपण तिथं काय करणार आहोत, त्याची टेस्ट घेणार आहोत आणि परीक्षेच्या आधी जे टेस्ट सिरीज आहे ती तर तुम्हाला फ्रीच आहे, बरोबर. त्यामुळे ही बॅच फार महत्त्वाची आहे, तुमचा अभ्यास कमी करणारी बॅच आहे. तुम्ही वाचत बसलाय वाचत बसलाय व एक वर्ष झालं तरी अजून सगळा सिलेबस वाचून होत नाही, अशी बऱ्याच लोकांची तक्रार असते, कारण की त्यांनी त्या संकल्पना समजून घेतलेल्या नसतात. क्लास यासाठीच लावायचा असतो, जी गोष्ट करायला वर्षभर जातो ती तुम्हाला क्लास 2 ते 3 महिन्यामध्ये वेगवान पद्धतीनं करून देत असते. इन्फिनिटी ही RTOचा निकाल देणारी महाराष्ट्रातली सर्वोत्कृष्ट संस्था आहे. 2017चे महाराष्ट्रातले टॉपर इन्फिनिटीचे होते, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा रिझल्ट इन्फिनिटीनं दिलेला आहे. 2020चे सगळ्यात जास्त टॉपर आणि निकाल हे इन्फिनिटी अकॅडमीचे होते आणि टॉपरसुद्धा इन्फिनिटीचे होते. म्हणजेच की तो आपला रिझल्ट बोलतो आणि त्यासाठी आपण हे सगळं तयारी करतोय. जसं आता मग रिझल्ट बोलतो म्हणजे काय, हे समोरच आहे बघा, हे 2017चे आपले यशवंत आहेत, त्याचबरोबर 2020चे सुद्धा आपले हे यशवंत आहेत, ज्यांनी RTOच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवर ही मंडळी काय करतायत, काम करतायत. याच्यामध्ये महिला वर्ग पण खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय बघा.
म्हणजे महिलांचा टक्का सुद्धा आता यामध्ये वाढलेला आहे. वुमन एम्पॉवरमेंटच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. शिक्षण तर तुमचं झालेलं आहे, आता तुम्ही स्थिर स्थावर झालेला आहात आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांचा <coughs> आता पाठलाग करू शकता. तुमच्यासाठीच ही बॅच आहे ज्याच्यामध्ये आपण सगळा प्रीचा सिलेबस कव्हर करणार आहे. याच्या संदर्भात तुमच्या मनात अजून काय प्रश्न असतील तर इथं दोन संपर्क क्रमांक दिलेत, 7887811411 हा एक संपर्क क्रमांक आहे आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 9699899070 70. ह्या नंबरवर संपर्क करा. तुमच्या मनात काही शंका असतील तुम्ही तिथं विचारू शकता आणि लवकरात लवकर तुम्ही काय करा, बॅच जॉईन करा. त्याचबरोबर आपण काय करतोय, मी ही सिरीज तर चालवतोय की एकूण परीक्षा पद्धतीच्या विषयी आणि त्याच ह्याच्यामध्ये मी आपल्या बॅचबद्दलची सुद्धा काय सांगतोय, माहिती सांगतोय. असं जरी असलं तरी आपण यूट्यूबचं लाईव्ह सेशनसुद्धा सुरू केलेलं आहे, जी कंटेंट सिरीज असणार आहे की विषयाबद्दलची माहिती. कालपासून सागर करे सरांचं आपण संध्याकाळी लाईव्ह लेक्चर सुरू केलेलं आहे. काल त्यांनी RTO AMVIच्या परीक्षेसाठी पॉलिटी म्हणजेच भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज याच्या सिलेबसचं ॲनालिसिस केलेलं आहे. आज ते चालू घडामोडीचं ॲनालिसिस करणार आहेत की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात किंवा एकूण आपला अभ्यासाचा अप्रोच काय असायला पाहिजे त्याबद्दल ते बोलतील. सोमवारपासून माझी ही तर सिरीज चालूच आहे. त्याचबरोबर आपण अजून मोठ्या प्रमाणामध्ये इतिहास आणि इकॉनॉमीचं सुरुवातीला मी सिलेबसचं विश्लेषण घेतो आणि नंतर त्यात काही प्रमाणात <coughs> कंटेंट पण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो आणि माता भगिनींनो, जर तुम्हाला हे आपलं लेक्चर आवडत असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्हाला वाटत असेल हा जो व्हिडिओ आहे की गृहिणींसाठीचा जो तुम्हाला महत्त्वाचा वाटतोय, की तुम्हाला वाटतंय की माझ्या बहिणीने सुद्धा अशी तयारी करावी, माझ्या बायकोनं सुद्धा अशी तयारी करावी आणि तुमच्या घरातले जे नातेवाईक आहेत त्या महिलांनी अशी तयारी करावी, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. आज थांबूयात, धन्यवाद.